सकाळच्या खूप काही गडबडीमध्ये कोणतीही पूर्वतयारी न करता रोजच्या वापरातील गव्हाच्या पिठापासून आज आपण अतिशय मस्त कुरकुरीत खुसखुशीत जाळीदार असा डोसा बनवतोय. साहित्य अगदी खूप कमी लागतं आणि झटपट हा डोसा तयार होतो. तुम्ही बघत असाल तर मस्त कुरकुरीत आणि सुरेख रंगाचा हा जाळीदार डोसा तयार झालेला आहे. चला तर मग लगेच या रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी एक कप गव्हाचं पीठ घेतलं, अर्धा कप मी फ्रेश दही घेतलेलं आहे आणि साधारण पोहे खायच्या चमच्याने चार चमचे बारीक रवा घेतला, चवीनुसार मीठ घातलं, सगळं साहित्य छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच कपाने लागेल असं सुरुवातीला पाणी घालून छान असं बॅटर सैलसर करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये आणि लागेल असं बॅटर अगदी डोशाला लागतं सेम तसं इथे आपण बॅटर तयार करून घेणार आहे. एकूण किती पाणी लागलं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. थोडं थोडं पाणी करून छान बॅटर सैलसर करून घेतलेलं आहे. एकूण मला हे गव्हाचं पीठ सैलसर करण्यासाठी दोन कप पाणी लागलेलं आहे. अशा प्रकारे हे पीठ संपूर्ण वतून मी अगदी सैलसर हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. हा डोसा अगदी कमी साहित्यात आणि झटपट तयार होतो. हा तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी देऊ शकता. अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होणारी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे बॅटर आपलं इथे सैलसर झालेलं आहे. साधारण आपण हे पाच मिनटं असंच ठेवणार आहे. याच्यामध्ये गुठळी एखादी राहिली असेल ती देखील भिजल्यानंतर ऑटोमॅटिक मोडली जाते. यासाठी बघू शकता अशा प्रकारे इथे हे बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर पूर्ण सैलसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर सोडा घालायचा, यामुळे डोशाला छान जाळी पडते आणि कुरकुरीतपणा छान येतो. यासाठी छान अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. तर अगदी चिमूटभर इथे सोडा मी घातलेला आहे आणि हे बॅटर सैलसर करून घेतलेलं आहे. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, पॅनला छान तेल लावून घेतलेलं आहे. सुरुवातीला छान तवा गरम करून घ्यायचा, नंतर एका टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला मात्र लो टू मिडियम ठेवायचं आणि थोडंसं पाणी मारून तव्याचं टेम्परेचर मेंटेन करून घ्यायचं. जर तुम्ही तवा खूपच गरम झाला असेल तर मग डोसा तव्याला चिटकून राहू शकतो. यासाठी आता याच्यामध्ये बॅटर सोडून हे आपण डोसा पसरून घेणार आहे. अगदी आपण नेहमी डोसे बनवतो अगदी सेम त्याच पद्धतीने ते डोसा बनवणार आहे. तर हलक्या हाताने हा गोल पसरवून घ्यायचा या पद्धतीने. तर मस्त त्याला सुरेख जाळी देखील पडते आणि झटपट तयार होतो हा डोसा. तुम्ही एखाद्या सॉसबरोबर, चटणीबरोबर किंवा पिवळ्या बटाटाबरोबर देखील खाऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. वरची पूर्ण बाजू सुकू द्यायची. वरची पूर्ण बाजू सुकल्यानंतर तुम्ही बघू शकता डोसा किती सुरेख रंगाचा इथे तयार झालेला आहे. आणि वरती थोडंसं तेल लावायचं ब्रशने. तुम्ही तेलाऐवजी बटर देखील लावू शकता किंवा तूप देखील लावू शकता. डोसा पूर्ण खालची बाजू छान भाजली की मग आपण हा या पद्धतीने दुमडून घ्यायचा. बघू शकता सुरेख रंगाचा मस्त कुरकुरीत असा इथे डोसा तयार झालेला आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होतो. कोणतंही साहित्य जास्त यासाठी लागत नाही. आणि यापेक्षा तुम्हाला आणखी कुरकुरीत हवा असेल तर गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून मगच हा डोसा कुरकुरीत करून घ्यायचा. परत इथे एक मी डोसा तुम्हाला सोडून दाखवणार आहे. परत थोडंसं पाणी मारून परत आपण तव्याचं टेम्परेचर मेंटेन करून घेतलेलं आहे. आणि सुरुवातीला लो टू मिडियमवरती गॅस ठेवायचा. बॅटर घालून झाल्यानंतर, पसरून झाल्यानंतर थोडंसं गॅसची फ्लेम वाढवायची आणि डोसा छान आपला कुरकुरीत असा भाजून घ्यायचा. जर गॅसची फ्लेम मोठी राहिली मग डोसा तव्याला सोडत नाही किंवा चिकटून होतो, डोसा मोडू शकतो. यासाठी इथे मी सांगितलेलं आहे. अशा प्रकारे मस्त कुरकुरीत असा हा डोसा होण्यासाठी अगदी चिमूटभर सोडा घालायचा. सोड्याऐवजी तुम्ही चिमूटभर इनो देखील घालू शकता. नाही आवडलं तर नाही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. फक्त डोशाला छान जाळी पडण्यासाठी आपण इथे चिमूटभर सोड्याचा वापर केलेला आहे. वरून थोडंसं तेल लावलेलं आहे. ऑटोमॅटिक हा तवा सोडतो त्यावेळेस हा पलटून घ्यायचा किंवा भाजून घ्यायचा. दोन्ही बाजून तुम्हाला हवा असेल तर तुम्ही देखील तो भाजून घेऊ शकता. तर तव्याने पूर्ण हा डोसा सोडलेला आहे. बघू शकता मी तुम्हाला हा देखील डोसा इथे दाखवते. सुरेख रंगाचा कुरकुरीत मस्त हा देखील डोसा इथे तयार झालेला आहे. सोबत ओल्या नारळाची चटणी देखील इथे मी बनवलेली आहे. याबरोबर तुम्ही हा डोसा मुलांना देऊ शकता. मस्त सुरेख रंगाचा डोसा इथे तयार झालेला आहे. I hope he recipe तुम्हाला शंभर टक्के आवडली असेल. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.